यवतमाळ जिल्हा परिषदेचे प्रशासक आणि सीईओ मंदार पक्की यांनी जिल्हा परिषदेचा अठ्ठावीस कोटींचा अर्थसंकल्प सादर केलाय. विशेष म्हणजे नाविन्यपूर्ण योजनेसाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. जिल्हा परिषद सेस योजनेचे दोन हजार तेवीस चोवीसचे सुधारित आणि चोवीस पंचवीसचा अठ्ठावीस कोटी अठ्ठावन्न लाख पस्तीस हजारांचा मूळ अर्थसंकल्प प्रशासकीय तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पक्की यांनी सादर केला. या अर्थसंकल्पात नाविन्यपूर्ण योजनेसाठी तरतूद करण्यात आली आहे. तसेच कृषी, समाज कल्याण, महिला व बालकल्याण विभागातही तरतूद करून लाभार्थी योजनेवर फोकस करण्यात आल्यानं अर्थसंकल्पातून दिसून येते. सामान्य प्रशासन विभागात जिल्हा परिषद कार्यालयासाठी विधी कक्ष स्थापना, पंधरा लाख व्यावसायिक प्रक्रिया तथा पुनर्रचना प्रक्रिया, कृषी विभागात आधारभूत शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदानावर साहित्य पुरवणे, प्रायोगिक तत्वावर जिल्हा अंतर्गत शेतीचा ड्रोन तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं सर्वांगीण विकास साधणे, ग्रामीण भागातील शेतकरी समूहासाठी ग्रामनिहाय ट्रॅक्टर उपलब्धतेसाठी नव्वद टक्के अर्थसहाय्य, तर शेतकऱ्यांच्या जमिनीला तार कुंपण करणे आदी नाविन्यपूर्ण योजनांचा यात समावेश आहे.